हे आहे ज्वारीचं पीक, मस्तपैकी आलेलं आहे. दिसायला किती छान दिसतं मस्त. आणि पुढं जे दिसतं ते आहे हळदीचं पीक आहे. हळदीचं पीक आहे, चालू आहे. हे माया लेकरं आणि नात हे हळूहळू बांधावरून वाट काढत निघालेत.
बाळा
दमादमाने असे वाट काढत चालले आहेत. जाऊया पुढं आपण.
काय खाली आता नाही.
हे याला हळद हळदीचं पीक आहे. मस्त दिसते. किती निसर्ग सौंदर्य सर्व. ही शिवरी शिवरी आहे, शिवरी आणि ह्याला शिवरी बोलते.
हे काय कांदा आहेत का इकडे?
किती मस्त ज्वारीचे पीक आले. नाही म्हटलं तरी सात आठ फुटाचे एक एक ताट आहे. उंच उंच ताट आहे. दिसायला बी सुंदर दिसते मस्त.
हा ये न्यायला कोण यायचं?
ही बांधावरची फुलाची झाडं, फुल दिसायला किती छान दिसतंय, मस्त सुंदर. आणि असे गावाकडच्या साईड मस्त गावे मस्त असते. असं वड्या काठाने मस्त दिसते, दिसायला बी छान दिसते.
ए आज जाऊ नको रे.
ती माया लेकरं काय मोराची पिसं शोधायचं शोधायला लागलेत, कारण असल्या झाडीमध्येच मोराची पिसं भेटतात. मोर नाचतात तिथं पडतात. ते मोराचे पीक शोधायचा प्रयत्न चालत आहे. आणि ही बघा माया लेक लेकी वाट काढण्याचा प्रयत्न करतात. काट्याकुट्यातून रस्त्यातून हळूच येत आहेत. आणि हे बाहेर बाळ छोटंसं येत आहे. हो हो हळूहळू आलेलं आहे.
हा काट्यातून आता वाट काढत बांधाने आलेली आहे.
पड.
व त्याच्या पाठोपाठ आई बी इथं आहे, आलेली आहे.
हे आहे का ना?
मस्तपैकी ती वाट काढलेली आहे. बाळ थांबलेलं आहे. मोराचं पीक पस पीस घेऊन उभा राहिलेला आहे. त्याला मस्त छान वाटते, दमान चाललेलं आहे.
चल की तिकडं.
आणि फुल बी घेतलेलं आहे हातामध्ये, मस्तपैकी चालले ती. आणि सर्वात पुढे ती बाळाची आजी आहे. आजी चाललेली आहे अशी बांधाने वाट काढत
गवतात पाणी आहे का? आहे गवतात, त्यामुळे पाणी पाणी करत.
शेतातून मस्तपैकी बाहेर रस्त्याला रोडवर निघणारा गवतातून बाहेर निघत आहे.
दैवार आहे ना.
हळूहळू चाललेले आहेत, एकामागे एक एकामागे एक चालले ते. हे पाणी मोटर चालू सप्लायची टीपी आहे ती. आणि इथं आता ही झाडा चिचचं झाड आहे, त्या चिचा झाडापाशी आता पुढे येत आहेत हळूहळू. ही दोन्ही साईडला वडा एका साईडला आहे आणि एका साईडला जमीन. इकडं वड्यात बघा भरपूर पाणी आहे, पावसाळ्यात पाणी भरपूर येतं. आणि आता ही खाली काय करायला चाललेले आहे, मला वाटतं ती मोराचे पिसारासाठी चाललेली आहे खाली आणायला. मोराचे पिस आतमध्ये दिसलेले त्यामुळे खाली चाललेले आहे ते.
आणि खाली बघ खाली.
आणि हे बघा मोराचं पीस काढलेलं आहे शोधून मस्तपैकी. आणि बाळ बी बघा मोरा पिसासंग मस्तपैकी खेळते, खेळायला लागलेलं आहे.
पाय टेकले तर
आहे खाली.
कडू कशी अडचण जात पकार अडचणीत कशी जात किती पडली आता कडू कुठले पाणी आता.
आणि मोराचे पीस घेऊन बाहेर येत आहे, आलेले आहे. हे बघा आता दोन दोन तीन मोराचे पीस आहेत आले छान.